सांगोला तालुक्यात योगदिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. गुणवत्तेबरोबर शारीरिक संपदाही आवश्यक आहे, असे वक्तव्य माजी शिक्षणाधिकारी विष्णू सरगर यांनी केले आहे. शाळेत तुम्ही खूप हुशार आहात, पण तुमची शरीर अशक्त असेल तर तुमच्या गुणवत्तेचा सन्मान कमी होतो. म्हणून गुणवत्तेबरोबर शरीर संपदाही करणे आवश्यक आहे. रोज योगासने केल्याने शरीर निरोगी राहते, असे प्रतिपादन सोलापूर जिल्ह्याचे माजी शिक्षणाधिकारी विष्णू सरगर यांनी केले. सांगोला तालुक्यात योगदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सांगोला येथे पतंजली योग समिती व तहसील कार्यालय सांगोला यांच्या वतीने योग शिबिराचे आयोजन सकाळी 6 वाजता क्रीडा संकुलात केले होते. यावेळी शहरातील सर्व शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक, ज्येष्ठ नागरिक, विविध संघटनांनी या शिबिरात सहभाग नोंदवला. ग्रामीण भागातील माध्यमिक शाळेत योग शिबिरं घेण्यात आली. विद्यामंदिर प्रशालेत योगसाधक सिद्धेश्वर झाडबुके, मुख्याध्यापक नारायण विसापुरे, संभाजी सरगर यांनी योगसाधनेतील विविध फायदे प्रत्यक्ष कृतीतून विद्यार्थ्यांना सांगितले. ग्रामीण भागातील विद्यानिकेतन हायस्कूल गौडवाडी येथील मुलांनी योग शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मुख्याध्यापक शितोळे सर यांनी योगाचे महत्त्व विशद केले आहे.
इत्यादी ठिकाणी योगाचे कार्यक्रम उत्साहाने साजरे केले जात आहे. विद्यार्थी दशेपासून जर योगाकडे जर विद्यार्थी वळले तर शारीरिक तंदुरुस्तीबरोबर आत्मिक बल वाढण्याला महत्त्व येत आहे आणि विद्यार्थ्यांच्या बाबतीत भ्रामरीसारखे प्राणायाम तर अत्यंत मौल्यवान आहे. अब्दुल कलाम माजी राष्ट्रपती यांच्या स्वप्नातील भारत जर महासत्ता खऱ्या अर्थानं व्हायचं असेल तर विद्यार्थी दशेपासून योगाकडे वळलं पाहिजे आणि त्यांचं स्वप्न साकार होण्याला मदत होईल. युवा शक्ती ही फार मोठी शक्ती आहे. युवकांचा देश म्हणून भारत ओळखला जातो आणि ती युवा शक्ती सक्षम होण्याच्या दृष्टीने, तंदुरुस्त होण्याच्या दृष्टीने, महासत्ता होण्याच्या दृष्टीने युवा पिढी अधिकात अधिक वळली इकडे पाहिजे.